मी एक गणपती सादर करते रचना वंदनातही मंगल मूर्ती गणपतीचे करू पूजन मंगलमूर्ती गणपतीचे करू पूजन टाळविणा मृदुंग घेऊ गाव भजन टाळविणा मृदुंग घेऊ गाव भजन मोरया बाप्पा मोरया मोरया बाप्पा मोरया मंगलमूर्ती गणपतीचे करू पूजन टाळविणा मृदुंग घेऊ गाव भजन मोरया बाप्पा मोरया मोरया बाप्पा मोरया मोर गावी मोरेश्वर त्यासी पहिले नमन मोर मोरेश्वर त्याशी पहिले नमन डाळून या चवऱ्या भक्ती भावे घेऊ दर्शन दुसरा ते चिंतामणी मणी त्याशी पाऊर मोरया मोर्या मोर्या मोरया ग करू गजर मोरया मोर्या गजान नाचा करू गजर मोरया बाप्पा मोरया मोरया मोर्या या तिसऱ्या सिद्धी विनायक गाव सिद्ध टेकर रूपमंगलदायक त्यासी मागू आशिष तिसरा सिद्धी विनायक गाव सिद्ध टेकर रूपमंगलदायक त्यासी मागू आशिष रांजणगावी गावी चौथा तो महागणपती र मर्या मोरिया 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 करू गजर मोरिया मोरिया गजान नाचा करू गजर ओझर गावचा विघ्नेश्वर गणपती पाचवार घेऊ दर्शन चिंतामणीची होईल दूर, ओझर गावचा विघ्नेश्वर गणपती पाचवार घेऊ दर्शन चिंतामणीची होईल दुर लेण्याद्रीच्या डोंगरावरी रे लेण्याद्रीच्या डोंगरावरी गिरिजात्म रे मोर्या मोरया मोर्या मोरया करू गजर मोर्या गजाननाचा करू गजर सातवा गणपती महावर विनायक वाहून या दुर्वा फुल उधळू गुलाल शेंदूर पालीगावचा आठवा तो बल्लाळेश्वर मोर्या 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 करू गजर मोर्या मोर्या मोरया मोरया करू गजर धन्यवाद